नमस्कार. प्राविण्य परिवारातर्फे घेण्यात येणाऱ्या गझल सादरीकरण या उपक्रमांतर्गत माझी गझल घेते आहे. गझलेचं शीर्षक आहे मोगरा. अंतराला टाळ म्हणतो सारखा, अंतराला टाळ म्हणतो सारखा, मोगरा मजमाळ म्हणतो सारखा. आणि जे मिळाले ते तुला अर्पण सखी, जे मिळाले ते तुला अर्पण सखी, बस मला सांभाळ म्हणतो सारखा. मन सुखाला वेचण्याचे ठरविते, मन सुखाला वेचण्याचे ठरविते, शोक पण कवटाळ म्हणतो सारखा. या जगाने टाकलेला ग्रंथ मी, या जगाने टाकलेला ग्रंथ मी, तू घडी भर चाळ म्हणतो सारखा. देह माती मोल होणे शेवटी, देह माती मोल होणे शेवटी, घे जगुनी काळ म्हणतो सारखा, घे जगुनी काळ म्हणतो सारखा. धन्यवाद.